श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज आपण अत्यंत पवित्र, शक्तिशाली आणि अनेक भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवणाऱ्या विषयावर चिंतन करणार आहोत. स्वामी समर्थ अकरा माळ जप का करावा? खूप जण प्रश्न विचारतात, एक माळ पुरेशी नाही का? अकरा माळी जप केल्याने काय विशेष होते? खरंच स्वामीची कृपा मिळते का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे भक्ती, अनुभव आणि अध्यात्माच्या दृष्टीने सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थ कोण होते? अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तगुरूंचे अवतार, जे केवळ पूजेसाठी नाही तर भक्तांच्या जीवनात प्रत्यक्ष मार्गदर्शन म्हणून उभे राहतात. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही तर अकरा माळ जप करणाऱ्या भक्तांचं जिवंत अनुभव आहे. जप म्हणजे काय? जप म्हणजे फक्त शब्दांची पुनरावृत्ती नाही, तर मन शुद्ध करणारी प्रक्रिया, अंतर्मनाशी संवाद, गुरुकृपा मिळवण्याचा सोपा मार्ग. श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारताना स्वामींचे नाव, त्यांची शक्ती, त्यांची कृपा आपल्या आत प्रवेश करते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अकरा माळच का? अकरा हा रुद्र अंक मानला जातो. अकरा इंद्रिये आहेत, म्हणजे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये आणि एक मन. अकरा माळ म्हणजे संपूर्ण देह, मन आणि आत्मा स्वामींना अर्पण करणे, सातत्य आणि श्रद्धेची परीक्षा. एक माळ कोणीही करेल, पण अकरा माळ जप म्हणजे संयम, शिस्त आणि पूर्ण समर्पण. स्वामी भक्तांची संख्या नाही, भाव पाहिजे. आजच्या धावपळीच्या जीवनात ताण, चिंता, भी भीती यांनी मन अस्वस्थ झाले आहे. अकरा माळ जप केल्याने विचार शांत होतात, मन स्थिर होते, नकारात्मकता दूर होते, संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. अनेक भक्तांचा अनुभव आहे, मी काही बोललो नाही, फक्त अकरा माळ जप केला आणि स्वामींनी मार्ग दाखवला. नोकरी, पैसा, आजार, कोर्ट केस, कौटुंबिक अडचणी स्वामी सर्व पाहतात. दररोज अकरा माळ जप केल्याने भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, निर्णय क्षमता मजबूत होते. कारण भक्तांना आतून जाणवते, स्वामी माझ्यासोबत आहेत. अकरा माळ आता जप कधी करावा आणि कसा करावा? सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्त सर्वात उत्तम असेल. स्वच्छ जागी बसावे, शांत मन ठेवावे, मोबाईल हातात घेऊ नये, घाई करू नये, अपेक्षा आपल्या बाजूला ठेवाव्या, फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा. माळ पूर्ण झाल्यावर मनोकामना, आपली इच्छा, दुःख किंवा कृतज्ञता स्वामींना सांगा.
लक्षात ठेवा भक्तांनो, अकरा माळ जप म्हणजे व्यापार नाही की मी जप केला म्हणजे मला लगेच फळ मिळेल. स्वामींच्या दरबारात श्रद्धा, संयम, नम्रता यालाच महत्त्व आहे. अनेक भक्त सांगतात, मी काही मागितले नाही, फक्त रोज अकरा माळ जप केली आणि स्वामींनी माझ्या आयुष्यात मार्गच बदलून टाकला. हा अनुभव ऐकताना डोळे पाणावतात, पण तेथे स्वामीची उपस्थिती जाणवते. जर तुम्ही अजून अकरा माळ जप सुरू केला नसेल तर आजपासून सुरुवात करा. स्वामी तुमची परीक्षा घेत नाहीत, ते तुम्हाला घडवतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.